रणजीत पाटील नाना यांनी सर्व कराड आणि परिसरामधल्या गणेश भक्तांसाठी भव्य अशी सोय केलेली आहे. जवळजवळ पन्नास हजार लोकांना अन्नदान करण्याचं काम हे आदरणीय रणजित नानांच्या माध्यमातून इथं होत आहे. अनेक लोक कराडच्या ग्रामीण भागामधनं, आजूबाजूच्या तालुक्यामधून देखील इथं श्री गणेशाचं विसर्जन करण्याच्यासाठी येत असतात आणि त्यामुळे हे लोक लांबून येत असतात. इथं खूप मोठ्या प्रमाणावर ट्रॅफिक असतो, त्यामुळे अनेक लोकांना वेळ इथं विसर्जन मिरवणुकीमुळे वगैरे लागतो आणि त्यामुळे ह्या लोकांची जेवणाची सोय करण्याचं अत्यंत महत्त्वपूर्ण काम हे आदरणीय नेते रणजित नाना यांनी केलेलं आहे. मी त्यांच्या मित्र परिवाराला आणि त्यांच्या चांगल्या कामाला खूप खूप शुभेच्छा देतो.
रणजीत पाटील नाना, आता मी नाना आणि ते नाना, समीकरण जुळणारच, परंतु सालाबाद प्रमाणे गेली नऊ वर्ष या भक्तांचा प्रसादाचा उपक्रम हा आयोजित करतात. खऱ्या अर्थानं अन्नदान करणं हे श्रेष्ठ दान आहे आणि त्या माध्यमातून त्यांच्या मंडळाच्या वतीनं रणजीत नाना हे दरवर्षी आम्ही येत असतो आणि त्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये सहभागी होत असतो. अनेक उपक्रम ह्या सा कराड तालुक्यामध्ये, शहरामध्ये राबवण्याचा उपक्रम ते करत असतात. मी आपल्या सर्वांच्या वतीनं गणेशरायाला विनंती करतो की अशा सातत्यानं हे सामाजिक उपक्रम राबवणाऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे साथ देणं, आशीर्वाद देणं ही काळाची गरज आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीनं विधान परिषदेचा माजी सदस्य नात्यानं रणजीत पाटील यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि हा सालाबाद प्रमाणे जो उपक्रम आहे तो सातत्यानं राबवून जनसेवा करण्याचं जे भाग्य त्यांना लाभलेलं आहे या माध्यमातून ते करत असतात.
प्रतिवर्षाप्रमाणे कराड कराड नगर परिषद परिसर आणि त्याचबरोबरीनं आजूबाजूच्या गावातून येणाऱ्या गणपती विसर्जन करणाऱ्या गणेश भक्तांच्या या ठिकाणी अल्पोपहाराची सोय रणजीत पाटील नाना यांच्या वतीने या ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणे करण्यात आलेली आहे. बहुतांश सकाळी दहा वाजल्यापासून आज या ठिकाणी हा अन्नदान प्रसादाचा कार्यक्रम सुरू आहे. प्रतिवर्षाप्रमाणे त्याला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळतोय. सर्व गणेश भक्त नानांना या ठिकाणी आशीर्वाद देत आहेत, कारण त्यांच्या वतीनं प्रतिवर्षी हा उपक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. ते सर्वजण या ठिकाणी उत्स्फूर्तपणे या उपक्रमाला भरभरून सहकार्य करतायत आणि नानांनी हा उपक्रम हयात पुढे चालू ठेवावा अशा प्रकारचे आम्ही या ठिकाणी मनोदय व्यक्त करतो आणि थांबतो. आपणा सर्वांना गणेश विसर्जनाच्या या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा.
आमचे मित्र रणजित नाना पाटील, त्याचबरोबर सचिन पाटील या कुटुंबानं हा गेले नऊ वर्ष जो चांगल्या पद्धतीचा उपक्रम चालू ठेवलेला आहे की ज्या अन्नदान हे सगळ्यात श्रेष्ठ दान असतो, त्याचा सगळ्या गणेश भा भाव भाविकांना त्याचा लाभ देतात आणि त्याचा आशीर्वाद निश्चितच ह्या रणजित नानांना आणि त्यांच्या कुटुंबाला मिळेल हे निश्चित आहे. त्याबद्दल प्रश्न आहे. त्यांनाही सहकार्य सगळ्यांचं असतं आणि स- त्यांचेही सहकार्य सगळ्यांना असतं. याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि कराड शहरासाठी अशाच पद्धतीने काम करा असं सांगतो.